गुड मॉर्निंग म्हणजे शेरू बाबू, गुड मॉर्निंग. झाली झोप? काल आणि जाय ना जरासं सुटला होता, तर बघा भांडण करून आलाय. शेरू, ए शेरू, जखम झाले इथं. काय याचं अवघड आहे की.
तिकडं पण झालं तिकडं.
जरा सुजवले हे बघा. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. रात्री बऱ्यापैकी झोप न झाल्यामुळे असंही झालेलं आहे. झाली झोप? तर मी आणि तुमचे दादा महत्त्वाच्या आमच्या कामासाठी कालपासून बाहेरच होतो, त्यामुळे मला काल कुठलाही ब्लॉग जमला नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे, छोटा येऊ मोठा येऊ. आणि त्यामुळे काय झालं ना की रात्री लेट आलो, माझ्या मते 11:30 वाजले असतील आम्हाला. मुलं तोपर्यंत सागर शिवानीकडेच होते. लेट झाल्यामुळं मग काय झालं की मी तुमच्या कुठल्याही कमेंटचं जे काय उत्तर आहे ते देऊ शकले नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या काही कमेंटचे उत्तर आहे ते देईन. पण आजचा वार आहे गुरुवार आणि हो, उद्या आहे वटपौर्णिमा. तर मी आजच तुम्हाला माझ्या खूप साऱ्या ताईंना वटपौर्णिमेच्या भरभरून शुभेच्छा देते. उद्या पौर्णिमा आहे तर काय करू, बिनधास्त करा, असं नाही आहे फक्त अमावस्या आणि एकादशी यालाच सुरुवात करायची नाही आहे, बाकी पौर्णिमेला तुम्ही आरामात सुरुवात करू शकता. वरची जी झाडं लावलेली होती ना आपण फुलांसाठी देवाच्या वगैरे, तर या शेरूनं मात्र करून टाकलेलं आहे. त्याचं पाट कसं बघत बसले बघा. आता मला नेतेत, मग मला बाहेर नेतेत. आणि ना काल काय केलंय बघा, मी नव्हते इथं घरात, याला बांधून गेलेलो होतो. आणि यानं काय केलेलं आहे की जो पट्टा आहे ना, तुम्ही म्हणला गळ्यातला पट्टा लूज करा ताई, तर आम्ही तो पट्टा ना लूज केला. लूज केल्यानंतर त्यानं काय केलेलं आहे, आता कोण नव्हतं, ओरडायला लागला, आरडायला लागला आणि ते इसकं देऊन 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 पट्टा काढला आणि पळाला गेला. भांडण केलाय, लागून घेऊन आलाय. मी तुम्हाला काय म्हणलं की मी याला रिकामा का सोडत नाही, हा खूप भांडकुदळ आहे. कारण याला कसं आहे ना की याच्या वाट्याला कोण आलं की हा सोडत नाही आणि त्याच्याबरोबर स्वतःला पण लावून घेऊन येतोय. तसंच झालेलं आहे ते की लावून घेऊन आलाय. आता त्याला आम्ही काय केलं होतं की हळद वगैरे भरलेली आहे, पण आता जे कवर व्हायला थोडंसं हे जाईल असं आहे, एक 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 कुटाणा. पण असं चालायचं. शेरू आपला छोटंसं म्हणतात ना, कालच एक ताई म्हणत होती की तुम्ही त्याला पाचवं एक फॅमिली मेंबर समजताय, एक बाळ समजताय. तर हो, आणि एक सांगेन की तो असाच नाही मिळालेला आम्हाला ताईनं, तो खूप मी म्हणेन की कृपेने मिळालेला आहे. भले त्याचं काही चांगलं कर्म असेल म्हणून तो चांगलं दिवस जगत आहे, चांगलं दिवस त्याच्या आयुष्यात आलेत, पण आमचंही काहीतरी चांगलं कर्म होतं. आम्हालाही पूर्वजन्मी काहीतरी शेरूने मदत केलेली असावी किंवा शेरू काहीतरी आमच्यासाठी असेल पूर्वजन्मी, म्हणून तो आमच्यापाशी आलेला आहे. असंच कोणी कोणापाशी जात नसतं ताईनो, कुठेतरी त्या गोष्टी असतात. आपण बऱ्याच गोष्टी मानतो, बऱ्याच गोष्टी मानत नाही, पण मी खरंच सांगेन ही स्वामी महाराजांची देण आहे आपल्यासाठी. कारण ह्या घराचं बांधकाम जसं सुरू झालं तसं शेरू इथं आलेलं आहे. कुठनं आला काय आला मला माहीत नाही, कुणाकडे होता काय होता, ह्या एरियात पण तेव्हा नव्हता. व्हिडिओ बघणारे असतात त्यांना कळतं, अरे हा डॉगी खूप छान आहे, याचं गुण खूप व्हिडिओमधून दिसतंय. तर असाच आम्ही सोडल्यानंतर ना त्याला कोणीतरी बांधून घातलेला आम्ही शोधत होतो, तर तो तोडून आलेला होता आणि त्या गळ्याला ना तो कंडका होता अर्धा. जेव्हा तोडून आल्यानंतर ते तुकडा राहतो ना, तो तुकडा होता. आणि त्यावेळेला आम्हाला समजलं की याला कोणीतरी बांधून घातलेला आहे आणि हे तोडून आलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की जीव लावला की कोण कुठेही जात नाही. खरं सांगते मी, जीव लावला की कोण कुठेही जात नाही आहे. तशा पद्धतीने शेरूचं आहे. आणि ह्या घराच्या बांधकामच्या वेळेला ना शेरू म्हणजे ह्या आपल्या घरातला एक मोळा का एक खिळासुद्धा कुठं हलला नाही. आणि आमच्या शेजारी अशा घटना घडलेल्या आहेत की जवळजवळ त्यांचं कितीतरी लाखाचं मटेरियल चोरीला गेलेलं आहे कंस्ट्रक्शनचं. त्याच्या काय काय त्यांच्या केस वगैरे बऱ्याचशा भानगडी झालेल्या आहेत. पण माझं आणि सागरच्या घरातलं एकही म्हणतात ना मोळा चोरीला गेला नाही, कारण इथं आपला शेरू होता. मला त्याने येऊ दिलेलं नव्हतं. मी पहिल्यांदा आले तेव्हा ना की माझ्या घरात कशाला आल्यास अशा पद्धतीनं. त्यामुळे शेरूचं कौतुक करायला गेलं तर खूप सारं आहे. आणि ज्या ताई म्हणतात का नाही की शेरू बाबा खूप गुणी आहे, असं आहे तसं आहे, तर त्यांच्यासाठी सांगेन की त्याला आम्ही कुठलंही शिकवलेलं नाही. काही ताईंना वाटतं की तुम्ही याला ट्रेनिंग दिलेलं आहे का, काय आहे का, तो एवढा कसाही आहे. तर तुम्हाला खरं सांगू, माणसाच्या अंगात किंवा जनावरांच्या अंगात किंवा प्राण्यांच्या अंगात ते अंगचे गुण असतात. बऱ्याचशा गोष्टी न शिकवता सुद्धा त्यांच्या अंगच्या गुणामुळे ते म्हणजे चांगलं काम करू शकतात. तसं शेरूच्या अंगामध्ये ना तो गुण आहे. आम्ही कितीही त्याला असं बघू दे किंवा आम्ही त्याला कितीही असं डोळ्याने करू दे, झापू दे, तो ना नजर खाली करतो, म्हणजे असं करत नाही आहे. म्हणजे तर काही काही असं डॉग असतात बघा की म्हणजे अजून काय हातात घेतलं आपण उघडले की डायरेक्टली अंगावरती येतात, तर तसं शेरूचं अजिबात नाही आहे. आणि मी तर म्हणेन की बघा, माणसं तर आयुष्यात भरपूर सारी मला मिळाली यूट्यूबच्या माध्यमातून, सोबतच आपली मुंबईची आई, मुंबईची आई ती तर मग मी म्हणेन की मला माहीत नव्हतं काय कृपा होती, काय दैवी ही होतं, पण ती पण मिळाली. तर ते असंच असतं की पूर्वजन्मीचं काहीतरी एक तुमचं असतं नातं आणि त्या नात्यांमुळेच तुम्हाला या जन्मात असू दे किंवा तुमच्या पुढच्या जन्मात काहीतरी असू दे ते मिळत असतं. कदाचित काही नाती अधुरी राहिली असतील म्हणून मुंबईची आई, मुंबईची फॅमिली आपल्या आयुष्यामध्ये आली. लिंक जे आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन त्या व्हिडिओच्या, तुम्ही तो व्हिडिओ बघा की नातं कसं तयार झालं. आणि हेच नातं नाही आहे तर आपण बघितलेलं आहे की आपल्या घराची वास्तुक शांती होती त्यावेळेला सुद्धा बऱ्याच जणी माझ्या बहिणी म्हणून आल्या, बऱ्याच जणी दादाच्या बहिणी म्हणून आल्या, त्यासुद्धा तशाच होत्या.
तर रात्री ना लेट आल्यामुळे ही जी कालची भांडी होती ना, जी मी सकाळी घासून वगैरे गेलेली होती, ती तशीच होती. कारण मुलं कसं त्यांचं त्यांचं आली, त्यांचं त्यांचं आवरली आणि त्यांच्या त्यांच्या अभ्यासाला लागलेली होती. आणि मी एवढ्या लेट आल्यानंतर मी कशाला मग ते भांडी वगैरे हे ते म्हटलं जाऊ दे, सगळं सकाळी बघूया. आणि त्यात जेवणाचं पण एवढं काही असं झंझट नव्हती.
मी ना तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या, वेळ झालेला होता म्हणून म्हणजे चला भाजी जी आहे ती मी रेग्युलर दाखवतच असते, म्हणून आरू आणि चिऊ त्या दोघांची भाजी केली, सगळे डबे पॅक केले, त्यांचा नाश्ता वगैरे केला, ती गेली आणि मग ती जी कढई होती ना त्याच्यामध्येच थोडंसं तेल टाकून मग पुन्हा मी बनवलेली आहे वांग्याची भाजी. फोडीचं वांगं जे आहे ना ते कधी कधी खूप भारी. भरल्या वांग्याला आपण काय करतो की खूप सारा मसाला घालतो, पण फोडीच्या वांग्याला ना फक्त शेंगदाण्याचं कूट, आलं, लसूण, कोथिंबीर झालं, याच्यामध्येच तुमचं वांगं खूप छान होतं. आणि मी तर म्हणेन की फळभाज्या ज्या असतात ना त्याला जास्त कुठला आपला मसाला वापरावा लागत नाही, हा चमचमीत केल्यानंतर. पण रेग्युलर जर म्हणलं तर अशा वांग्याला मी फक्त शेंगदाण्याचं कूट, आलं, लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीर तर कधी असेल तर वापरते, नसेल तर नाही. आणि ना माझी कालची जी रेसिपी होती टोमॅटो चिला म्हणा, डोसा म्हणा, उत्तप्पा म्हणा, तो भरपूर साऱ्या ताईंना आवडलेला आहे.
तर गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. तर सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुमरसनी खूप सारं प्रेम.
उद्या आहे वटपौर्णिमा. काय माशा पिटायला लागले इकडे? माशा कुठून आल्या एवढ्या?
तर दिसली वाटते आल्या. हां,
<laughs> उद्या वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेला बघा आम्ही ना तुम्हाला 7 जन्म मिळण्यासाठी वडाच्या झाडाला म्हणजे फेऱ्या मारतो, पूजा करतो.
बरोबर.
आणि मला तुम्ही तर 7 जन्मी मिळावा, 7 नव्हे तर 70 जन्मी. मी कुत्र्याच्या, मांजराच्या, गाढवाच्या, कुणाच्या पण जन्माला जाऊ दे, तुम्हीच नवरा असावा अशी इच्छा आहे माझी मनापासून.
आणि माझी इच्छा काय सांगतो तुम्हाला, पुढच्या जन्मी मात्र मला का नाही काय बायको कर,
नवरा मी.
हां हां, ही नवरा व्हायला पाहिजे खरं.
मग
मला 70 जन्मी ही चालेल का ही नवरा म्हणून चालेल.
<laughs> तर मला सांगा की मला काय गिफ्ट देणार? बघा आता आमचा उद्याचा दिवस आहे.
बर्थडे गिफ्ट, अॅनिव्हर्सरीला गिफ्ट, हा अरे कुठला सण येईल तिला मीच गिफ्ट द्यायचं का?
सांगा ना काय देणार? उद्या बायकांचा सण आहे.
अच्छा,
आमचा फक्त सण आहे, आमच्या ह्याच्यात आम्ही. तुम्ही जाणार का फेऱ्या घ्यायला वडाला?
जातो, येतो मी तुझ्या संग.
बघा आम्ही फेऱ्या घेतो, बरोबर आहे, आम्ही पूजा करतो, तुमचं गिफ्ट द्यायचं काम आहे.
काय गिफ्ट द्यायचं ते सांग जरा, काय राहिले तेवढं तुला देण्यासारखं काय राहिले सांग.
गिफ्ट पाहिजे ना, ते गिफ्ट खूप मोठं आहे, पण एक आता उद्याचा एक दिवस आहे, एक साडी द्याल मला?
काय
<laughs> एक
तू डोक्यावर पडल्यास का माझं कान काहीतरी व्हायला लागल्यात.
एक साडी,
ड्रेस वगैरे पाहिजे असेल तर ड्रेस वगैरे घेऊ
हा पाहिजे.
देतो गाऊनवाली बाई, गाऊ देतो. अगोदरच नाव पडले गाऊनवाली बाई.
चला ताई नो, तर हा झाला आपला सगळा चेष्टेचा विषय. पण सांगू, वटपौर्णिमेला असो नाही तर कधीही असू दे, मी कधीच तुमच्या दादाला काहीही मागितलेलं नाही, न मागता वेळेनुसार दिलं.
ते कुठे भांडे?
काय मला कळे ना. ताईनं एक सांगा, माशा खूप आलेल्या आहेत घरामध्ये, माशांचं काय करायचं आणि काय केलं पाहिजे जरा सांगा.
गोड वस्तू काहीतरी हे झाली असणार आहे, त्यामुळे देऊ दे.
गोड वस्तू आता कुठं काय, मी काय गोड वस्तू अशीच ठेवल्या काय? एवढा बर्फ, सकाळचं टायमिंग आहे, बर्फ आहे, पण काय पण गोड. कोल्हापूरला आता पाऊस नाहीये.
आणि तिची काय भेट झाली नाही.
भेटलं पाऊस नाही म्हणताना माझी आणि त्याची काय भेट झाली नाही.
भेटला की विचारतो आणि मग सांगतो तुला. बाबा माझ्या बायकून दुसरा काढलाय, भेटून ये.
डबा जो आहे तो तुमच्या दादाला दिला. त्याच्यानंतर मग मी खूप सारं माझं जे काही काम होतं ते आवरून घेतलेलं होतं. आज देवघरामधलं जे साहित्य होतं ना ते बऱ्यापैकी क्लीन करायचं होतं. आपण कधी कधी कुठल्याही प्लॅन छोटं मोठं जरी केलं तरी तिसरीच कामं येतात आपल्याला पाठीमागे आणि ते राहून जातं. माझं तसंच झालेलं आहे. आज अभिषेकसाठी जे काय आपलं 5 साहित्य लागतं आणि तुम्ही सांगितल्यापासून ना बऱ्यापैकी जो मध आहे ना तो फ्रीजमध्ये ठेवत नाही मी.
ज्या ज्या कमेंट आलेल्या होत्या त्या त्या कमेंटबद्दल मी म्हणजे ज्या ज्या कमेंट आलेल्या होत्या ना त्या त्या कमेंटची उत्तरं जी आहे ती इथं देईन. पहिला जो होता ना ते कवड्यांबद्दल येतात. तर ह्या कवड्या का ठेवल्या जातात आणि कशासाठी? तर एक म्हणजे तुमची कुलदेवी असेल तर तुम्ही कवड्या ठेवू शकता, नसल तरी पण घरात कवड्या पूजणं चांगलं आहे, कारण असं म्हणलं जातं की महालक्ष्मीला कवडी खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही कवड्या पूजल्या तर चालतील. 7 पूजा 9 पूजा अशा पद्धतीनं तांदळामध्ये. एक मिनिट, कॉल आलेला आहे. अन्नपूर्णा, तर अन्नपूर्णा जे आहे ते आपल्या म्हणजे म्हणतात ना की धनधान्य देणारी देवी आहे, त्यामुळे अन्नपूर्णा मातेची जी पूजा तुम्ही करचाल ती पूजा अशा पद्धतीने तांदळामध्ये ठेवून करा. घरामध्ये कधीही आपल्याला अन्नधान्याची कमी पडू नये म्हणून अन्नपूर्णा माता घरामध्ये पूजली जाते. अन्नपूर्णा माता कोणी पण दिली तरी पण चालते किंवा तुम्ही आणली तरी पण चालते. ही जी अन्नपूर्णा माता आहे जी आहे ना ती रेंटच्या घरामध्ये मी होती ना तेव्हा आणलेली होती अन्नपूर्णा माता. अशा पद्धतीनं ठेवायची. तिच्या हातातली जी पळी आहे ना ती पळी रिकामी ठेवायची नाही, त्याच्यामध्ये तांदूळ असणं गरजेचं आहे. बारीकमध्ये सांगते कारण मला कमेंट खूप होत्या की याच्यावर एक व्हिडिओ बनव की व्यवस्थित जेणेकरून कळेल. आणि कुणी पण दिली तर चालते किंवा तुम्ही स्वतः आणली तरी चालते. मी त्यावेळेला स्वतः पहिल्यांदा आमच्या घरात कुणाला अन्नपूर्णा माता एवढं माहीत नव्हतं, फक्त आजीकडे माहीत होतं. पण मी जेव्हा आणली ना त्याच्यानंतर मी बऱ्याच जणांना दिलेली आहे. कारण आपण म्हणतो ना की आपल्या हातून कुठलंही काही चांगलं होत असेल तर करायचं. त्यावेळेला मी बऱ्याच जणांना दिलेली होती अन्नपूर्णा. मग ज्याला ज्याला माहीत पडलं मग त्यांनी पुढं ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना दिली. त्यामुळे एखाद्याला जर तुम्ही अन्नपूर्णा माता दिली तर सगळ्यात बेस्ट आहे, किंवा नाही दिली तर आपला आपण घेऊन या. आणि जे माझ्यासारखे आता स्वतःचं घेऊन येतात आणि बाकीच्यांना देतात तसं केलं तरी चालेल.
तर हे आपलं रेग्युलर श्रीयंत्र आहे, जे घरामध्ये असं म्हणलं जातं की धनधान्याची किंवा पैशा अडक्याची कमी पडू नये म्हणून हे श्रीयंत्र पूजलं जातं. हे श्रीयंत्र मी फक्त 250 रुपयाला तेव्हा आणलेलं होतं. हे पण त्याच वेळेला मी रेंटच्या घरातच आणलेलं आहे हे यंत्र. याचा कलर गेलेला आहे बघू शकता. आणि फक्त मी 250 रुपयाला त्यावेळेला घेतलेलं, कारण मी माझ्या बजेटनुसार परिस्थितीनुसारच मी घेतलेलं होतं. पण मी जी सेवा केलेली होती ती याच्यावरती भरपूर सेवा केली ती मनापासून. सेवा म्हणजे काय, तुम्हाला काय मंगळवार शुक्रवार कुंकुमार्चन वगैरे करायचं, मी करेन व्हिडिओ. बऱ्याच वेळेला मी कसं रेग्युलर केलेले व्हिडिओ जे असतात त्या गोष्टी मी बऱ्याच वेळेला शेअर करत नाही, पण आता इथून पुढे ज्या वेळेला रोज डेली जे काय करेन ते शेअर करत जाईन. तर याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे तुम्हाला मंगळवार शुक्रवार पौर्णिमा वगैरे महालक्ष्मी मातेचं नाव घेऊन. तर हे त्यावेळेला मी 250ला आणलेलं होतं, तर मला देताना पितळ म्हणून दिलं आणि निघाले बघा काय स्टील आहे ते, आणि याच्यावरचं कोटिंग वगैरे गेलेलं आहे, पूर्ण प्युअर स्टील. कॅमेरा कॅप्चर करतोय का नाही काय माहीत. तर हे श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरात असू द्या. आणि मी जसं म्हणलं छोटा असो मोठा असो श्रद्धा महत्वाची असते. सुद्धा तांदळामध्येच ठेवायचं आहे, रिकामं कधीच ठेवायचं नाही. आणि ही महालक्ष्मी ज्या वेळेला मी विभक्त झाले त्यावेळेला मी ही महालक्ष्मी आणलेली, मी माझ्या परिस्थितीनुसार आणलेली, 40 रुपयाला बसली होती तेव्हा ही महालक्ष्मी ना 40 रुपयाला बसलेली होती. पण मी बदलली नाही, अजून सुद्धा बदलली नाही. मी म्हणजे असा विचार केलता ना की त्यावेळेला की हां मूर्ती पाहिजे, आपण मनापासून करायचं आहे, मग कितीची काशी ना. हे ना प्युअर पितळ आहे, कारण ही कधी काळी पडली नाही, काही नाही आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा राजा माझ्या माहेरी ना कुलदैवत आहे माझ्या माहेरचं हे बाळूमामा. हे जे यंत्र आहे ना हे रामरक्षा यंत्र, हे आपल्या घरामध्ये जरूर असावं. आणि जास्त कमेंट असतात ते याच्यावर असतात सगळ्यात जास्त. हे जे कॉईन पुजलेले आहेत ना हे कॉईन, तर असं काही नाही आहे की याच्यावरती बघा देवीचा चित्र असणंच गरजेचं आहे असं काही नाहीये. तुम्हाला जिथं कुठं जसं मिळेल आपले असे 5 रुपयाचे कॉईन असतात ना तसे 21 घ्या. अशा पद्धतीनं तांब्याची पितळेची डिश घ्या आणि त्याच्यामध्ये पितळेचे जे कॉईन आहे ते 21 कॉईन तुमच्या देवघराच्या नैऋत्य कोपरा येतो. हा आग्नेय आहे, हा नैऋत्य येतो, वायव्य आणि ईशान्य. बरं, काही ताई म्हणतात की हे कशासाठी का सांगत जा, तर असं म्हटलं जातं ना की हे जेव्हा तुम्ही पुसता ना तर तुम्हाला घरामध्ये ना आर्थिक चणचण जी आहे ती कमी होते. आता मी येईन की बाबा हे केल्यानंतर हे होतं, हे केल्यानंतर हे होतं. मी माझ्या कायमच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्ही ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, जे काय भगवंतानं हे करा ते करा, जे काय असेल तुमच्या ग्रंथ म्हणा तुमच्या कशामध्ये पण पण सोबतच आपण आपल्या कर्माची ताकद लागते, आपल्या नशिबाची साथ लागते आणि आपल्या सेवेची ताकद लागते, त्यावेळेला त्या गोष्टी पूर्ण होतात. आणि आता कर्म जे आहे ते आपण एवढं म्हणजे बेकार करतो, तर आपण कुठलीही गोष्ट घरामध्ये कितीही करा आणि काहीही करा त्या गोष्टी तेवढ्या प्रभावशाली ठरत नाहीत.
पण तुम्ही यातलं कुठलंही काहीही करू नका, पण तुमचं कर्म नीतिमत्ता तुम्ही जर चांगली ठेवली आणि तुमच्या नशिबाची चांगली साथ जर असेल तर तुम्ही यातलं काही जरी नाही केलं तरी येतं. मी या गोष्टी का क्लिअर करते, मी पहिला पण सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही 2 वर्षा 3 वर्षापासून जाऊन माझे व्हिडिओ बघा, मी त्याच्यामध्ये तेच सांगत आलेले आहे की नुसता अमुक गोष्ट केल्यानंतर ते होतं असं नाही ताईनो, सगळ्या गोष्टी त्याला पुरेपूर असाव्या लागतात. आणि हे श्रीयंत्र जे आहे ना, हे कच्चक मेरू श्रीयंत्र ज्यांच्या घरी व्यवसाय आहे, व्यापार आहे, छोटा असू दे मोठा असू दे, त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट आहे. आणि जरूर श्रीयंत्राची स्थापना करावी. आणि जी काही सेवा आहे याच्यामध्ये कुंकुमार्चन जे आहे ते केलं जातं. माझे जुने व्हिडिओ आहेत आणि मी इथून पुढे बऱ्यापैकी व्हिडिओ सगळे पुन्हा शेअर करणार आहे, कारण मला खूप कमेंट आहेत ताईंच्या की तू नवीन ताईंसाठी ते व्हिडिओ पुन्हा देत जा, आम्ही बऱ्याच वेळेला शोधतो खरं सापडत नाही, तुझ्या जुन्या ताईंचं झालं पण नवीन ताईंचं काय. लक्ष्मी कुंचनबद्दल विचारलं जातं तर मी फक्त मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा ज्या वेळेला असेल त्यावेळेला त्यातलं तांदूळ काढते, त्याच्यामध्ये ते भरते आणि पुन्हा ठेवून देते. हे का असतं तर देवीचा वार जो असतो त्या वारा दिवशी करायचं असतं. बाकी मग कासव खूप कमेंट असतात की तू तांदळात का ठेवले, पाण्यात ठेवायचं. हे नवीन ताईच असतात, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि माझ्या जुन्या ताई एन्जॉय करतात आपलं, कारण त्यांना कसं असतं की आम्हाला फक्त काय ताईचं बोलणं ऐकायचं आहे, ताईला पाहायचं आहे, त्यामुळं एन्जॉय करतात. तर हे बघू शकता याच्यावरती ना आकडे आहेत. हे जे आकडे असणारं कासव जे आहे त्या तांदळात ठेवायचं आणि ज्याच्यामध्ये आकडे नसतात ते कासव पाण्यामध्ये ठेवायचं. अष्टरूपा महालक्ष्मी यंत्र आहे. मी वैभवलक्ष्मीचे जे शुक्रवार करते ना, मी त्याच्यासाठी आणलेलं होतं. चांगलं आहे, फक्त वरचं कोटणी वरचं जे आहे ना ते मला बदलून घ्यायचं आहे, कारण आतनं थोडंसं पाणी जाऊन आहे ना धुसरपणा आलेला आहे आणि आपण हळदी कुंकू लावतो ना कुठून काय होईना जातच, तर तसं थोडंफार गेलेलं आहे. हे त्यावेळेला मला 250 रुपयाला मिळालेलं आहे. हे कधी आणलेलं आहे, आपलं आधीचं घर आहे ना त्या आधीच्या घरात गेल्यानंतर हे आणलेलं आहे. हे जे आहे ते आपलं कुलदैवत आहे. आम्ही जे आहोत ते शिंदे आहोत, वाळेखिंडीचे शिंदे. तर त्यांना बघा कुलदैवत जे आहे ते म्हसवड सिद्धनाथ आहे. हे आपलं कुलदैवत. त्याच्यावर कमेंट असतात हे कितीला बसलं, कुठं बसलं. तर महालक्ष्मी मंदिरापाशी ना नलिनी शॉप म्हणून आहे, पाठीमागचा दरवाजा, तर तिथं तुम्हाला हे बसेल. मला त्यावेळेला 150-250 असं काहीतरी बसलं असेल, मला आठवत नाही ताईनो प्राईस. नारळ फुटून येणं चांगलीच गोष्ट आहे, वाईट नाही आहे. पण बऱ्याच जणी म्हणतात की ताई आमच्या नारळाला तडा गेलेला आहे. मग काही जणांचं असं म्हणणं असतं की बाबा काहीतरी निगेटिव्ह शक्ती असते त्यामुळे नारळाला तडा जातो. हे बघा ज्याचे त्याचे विचार आहेत, ज्याला त्याला जसं वाटतं तसं त्याने जरूर त्या त्या गोष्टी मान्य कराव्या. ठेवलं तर विश्वास सगळा आहे, नाहीतर काहीही नाही आहे. पण एक सांगते की काय काय वेळेला नारळ असे जे असतात ना की त्यांना तडा जातोच, म्हणजे बऱ्यापैकी नारळाला तडा जातो. आणि जरी गेला तरी कुणीही कुठल्याही गोष्टी मनात उभ्या आडव्या आणू नका. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं ना की अरे हे असं घडलं म्हणजे काहीतरी वाईटच आहे. मी कायम सांगत आलेले आहे की मनाची पॉझिटिव्ह ऊर्जा जी आहे त्याच्यापुढे कुठलीही काहीही नाही आहे. बऱ्याच वेळेला अपशकुन होतात, हे होतं ते होतं, आणि मग बऱ्याच जणी असं विचार करतात की आता काय घडणार आहे. माझ्या जुन्या स्टोऱ्या बघा, मी सगळं सांगितलेलं आहे. माझ्याकडूनच असं घडलेलं होतं ना की वैभव लक्ष्मी आणि कुबेर झालं त्याला माझ्या मते मी रेंटच्या घरात होते आणि त्यावेळेला खूप बेकार परिस्थितीमध्ये होते ना, त्यावेळेला लक्ष्मी माता आणि कुबेर एवढं मोठं पोस्टर टाईप फोटो होता आणि मी भिंतीला चिटकवलेला होता, कारण रेंटमध्ये आपण कुठे एवढं हे करणार आहे. आणि खाली चौरंगावरती मी त्यावेळेला पूजा करत होते. जुन्या ताईंना माहीत आहे, नवीन ताईंसाठी सांगते. तर चौरंगावरती पूजा केलेली होती. मी समई लावली होती त्यावेळेला, कारण माझ्या लग्नात दिलेली एक समई होती, आमच्याकडे एकच देतात. तर एक समई जी दिलेली होती लावलेली होती, ती जी चिकटलेला असा चिटकवलेला जो फोटो असतो ना, तो फोटो असा निघत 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 आला आणि रात्रीची वेळ होती आणि मी माझं माझं आपलं आवरून आम्ही झोपलेलो होतो आणि एवढं कोणाचं काही लक्ष की बाबा असं होईल. ते चिकटलेला फोटो असा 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 येऊन ती जिथं समय होती त्या समईवर पडला आणि त्या समईच्या हाईनं तो फोटो जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त जळला होता. सकाळी मी ज्यावेळेला उठून बघितले तेव्हा माझ्या असं अंगाचं पाणी झालेलं होतं, कारण आपण ज्या मनापासून श्रद्धेनं करतो आणि अशा गोष्टी घडतात त्यावेळेला मी म्हटलं आधीच आमच्या मागे एवढी 17 विघ्न चालू आहेत आणि आता आणि अशी गोष्ट होणे म्हणजे आता काय वाईट घडणार आहे असं म्हणत आलं. तर मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे की मी पॉझिटिव्ह राहण्याला महत्त्व देते, मी निगेटिव्ह राहण्याला महत्त्व देत नाही आणि निगेटिव्हिटी घेत नाही. त्यावेळेला आलं मनात माझ्या भरपूर सारे विचार, पण मी त्या कुठल्याही गोष्टीला काही न करता मी माझी पूजा वगैरे सगळं करत गेले. आणि त्यावेळी नंतर काय घडलं हे पण मी शेअर केलेलं आहे की आम्ही त्या गोष्टीत जाम फसलो असतो, पण आपल्या नीतिमत्ता जी चांगली होती त्यामुळे आम्ही राहिलो, नाही तर घर चालवून एक खूप मोठं संकट आलेलं होतं आणि त्या संकटात जर आम्ही फसलो असतो तर डबल अडकणार होतो. कदाचित असेल ते काहीतरी आपल्या चांगल्या वागण्यामुळे किंवा आपल्या चांगल्या बुद्धीमुळे ते कुठेतरी गेलेलं असावं. आता जुने व्हिडिओ आहेत, सगळं मी नाही सांगत बसणार, तुम्ही बघत जावा थोडंसं ही करून. तर तो अनुभव होता, म्हणून मी तुम्हाला सांगते की माझ्या बाबतीत एवढं सगळं घडलेलं आहे, तर तुमच्या बाबतीतले जे काही छोटे मोठे शकून अपशकून कधीही विश्वास ठेवू नका, कधीही त्याच्या नादाला लागू नका आणि कधीही त्या गोष्टीमुळे डिस्टर्ब होऊ नका. मग नारळाला तडा जाऊ दे, काय फुटू दे, माझ्या हातून तर किती काचा फुटतात, किती काय काय फुटतं, भरपूर होतं. पण आपण छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतो, कारण आपल्या मनामध्ये ऑलरेडी भीतीचं वातावरण असतं की अरे हे केलं की असं झालं की असं होणार, असं वातावरण असतं भीतीचं. कुणाला जर पूजेबद्दल काय प्रश्न असतील तर जरुरी करा. मी आता देवपूजा करून घेते. चला ताईनो, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. देव घासायचे सगळं घासायचं म्हणलेलं होतं, सगळं स्वच्छ करणार जसं मी तुम्हाला म्हणलं, म्हणून देवपूजा मी शेवटला ठेवली. पण मला ना जे माझं महत्त्वाचं काम आहे, ज्याच्यासाठी मला जायचं आहे, त्यांचा फोन आला की तुम्ही थोडंसं लवकर या. आमचा प्लॅन जो होता तो दुपारच्या पुढे जायचा होता. मग तुमचे दादा म्हणले मी कामावर जातो आणि सगळे कामगारांना लिंक वगैरे लावून देऊन येतो. तर मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.